गणेश उत्सव सुरू असताना मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद अर्थात पैगंबर जयंतीचा सण साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर धार्मिक एकोपा, सामाजिक सलोखा कायम राहावा म्हणून मुस्लिम समुदायानं डीजे मुक्त जुलूस काढण्याचा निर्णय घेतलाय. मात्र हा जुलूस सोळा तारखेला काढण्यात येणार असल्याची माहिती मौलाना जफर यांनी दिली आहे.
कि बरोज़ पीर सोलह सितंबर बाद नमाज ज़ोहर ठीक दो बजे वक्त की पाबंदी करते हुए जुलूस ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में शिरकत फरमाए। औरतों को, बच्चों को जुलूस में न लाएं। डीजे हरगिज़ डीजे जुलूस में लेकर के ना आए और जुलूस के आदाब का ख्याल रखें, नंगे सर ना आए और बावज बेवज़ू ना आए, बावज़ू आए और अपने लबों पर दरूद सलाम के नगमे हों और अमनो शांति के साथ नासिक में जुलूस निकालें। ये सीरत कमेटी की, खतीब शहर अलहाज हाफिज़ हिसामुद्दीन अशरफी की तमाम मुसलमानान नासिक से गुजारिश है, अपील है कि इस ऐलान को दूसरों तक भी पहुंचाए और जुलूस के आदाब का ख्याल रखें।
शहरे खतीब हाफिज हिसामुद्दीन अशरफी यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली होती. पोलीस यंत्रणेला तशी माहिती दिल्यानंतर उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी जुलूस शांततेत काढण्याचं आवाहन केलं.
सोळा तारखेला ईद ए मिलाद सणानिमित्त जो जू जुलूस निघत असतो, त्यानिमित्त आज माननीय पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये बैठक झाली. या अनुषंगाने सोळा तारखेलाच जुलूसचं आयोजन करण्यात येणार आहे. मुस्लिम समुदायातील सर्व व्यक्तींशी बैठकीमध्ये सहभाग होता. दरवर्षी जो जुलूस असतो तो संध्याकाळी उशिरा असतो, परंतु गणेश उत्सव चालू असलेला लक्षात घेता यावर्षी जुलूसच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. दुपारी दोन वाजता त्याच्यापूर्वी जुलूस निघेल आणि संध्याकाळी सातपर्यंत जुलूस पूर्णतः संपला जाईल. संध्याकाळी सात नंतर कुणीही व्यक्ती जुलूसमध्ये सहभागी होणार नाही. सात पूर्वी सर्व संपून जाईल. तसेच याच्यासाठी काही नियम देखील करण्यात आलेले आहेत. डीजेला पूर्णपणे बंदी आहे. तसेच जुलूसमध्ये कोणतेही चारचाकी वाहन नसेल असं समुदायाकडून सांगण्यात आलं. तसेच याच्यामध्ये कुठलीही आक्षेपार्ह घोषणाबाजी करण्यात येणार नाही, परंतु सात वाजेपूर्वीच संपूर्ण परिसर हा रिकामा करून दिला जाईल याप्रमाणे ठरण्यात आलेला आहे.
सर, संपूर्ण ज- जुलूसच्या मार्गावर काय कॅमेरा उभे लावणार आहे?
सद्यस्थिती बघता संपूर्ण जुलूस मार्गावर शंभर कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. सर्व मार्ग शंभर टक्के कॅमेऱ्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. तसेच ड्रोनची देखील नजर असणार आहे.
सुन्नी सिरत कमिटीनं वरील निर्णय घेतला असून त्याची चोख अंमलबजावणी करण्याचे निर्देश कमिटीनं दिले आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.